नमस्कार. हिवाळ्यामध्ये जेवणातली पौष्टिक थाली आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. अतिशय झटपट अर्ध्या तासामध्ये ही पूर्ण थाली कशी करायची, चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. खूपच सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. इथे फुलकोबीची भाजी आणि मटाराची सिंपल अशी भाजी करून दाखवणार आहे, पण वेगळ्या पद्धतीने करून दाखवणार आहे. आता त्यासाठी मसाला कोणता घ्यायचा, मिरची घ्यायची आपल्याला. इथे मी एक मोठी मिरची घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला धने टाकायचे आहे. धनेनंतर जिरं टाकायचं आहे. धने मी दोन चम्मच घेतलेले आहे आणि जिरं एक चमचा आणि थोडंसं खोबऱ्याचा किस घ्यायचा आणि सगळं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. इथे कांदा लसूण मुळीच मी वापरणार नाही. आणि कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झाली की मोहरी टाकायची, लगेच आपल्याला वाटण टाकायचं आहे. वाटण आपल्याला तेलामध्ये मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. थोडा कलर चेंज झाला की लगेच त्यामध्ये आपल्याला टोमा टमाटे टाकायचे आहे. टोमॅटो मी दोन वापरलेले आहे आणि नंतर त्यामध्ये धुतलेली फुलकोबी आपल्याला टाकायची आहे आणि लगेच वाटाणे टाकायचे आहे. अरे ही भाजी कशी झाली आहे, याच्यामध्ये तिखट नाही, मीठ नाही, काही नाही. थांबा थांबा, मी पुढं टाकणारच आहे, परंतु ही नुसती तेलावरच आपल्याला थोडी करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला मसाले त्यामध्ये टाकायचे आहे. झाकण ठेवून चांगली एक दोन वाफ येऊ द्यायची आणि नंतरच आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे आहे. आता मसाल्यासाठी तिखट टाकायचं आपल्याला, हळद टाकायची आणि थोडंसं जिरं पावडर टाकायचं. जिरं पावडर टाकायचा माझा व्हिडिओ मिस झालेला आहे आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. सगळं आपल्याला परतून घ्यायचं. एका साईडला भाजी ठेवलेली आहे. आता इथे कुकर मांडायचं आहे. पहिले मी भाजीची तयारी केली, नंतर कुकर केलेला आहे. तर डाळ आणि तांदूळ घ्यायचे. आता हे तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, पण दोन्ही आपल्याला पाण्याने छान धुवून घ्यायचं आणि दुसरं पाणी टाकायचं. तांदूळ एक वाटी घेतल्यामुळे त्यामध्ये मी दोन वाटी पाणी घेणार आहे आणि कुकरमध्ये हे दोन्ही भांडे आपल्याला ठेवायचे आहे. कुकरमध्ये पाणी टाकायचं आणि दोन्ही भांडे आपल्याला ठेवायचे आहे. नवीन मुलींसाठी हा व्हिडिओ आहे. बऱ्याच जणांना नवीन मुलींना कुकर कसा लावायचा ते कळत नाही, बाहेर राहतात मुली, अशांसाठी मी हा आज व्हिडिओ केलेला आहे. आणि नंतर काय करायचं, एका साईडला गरम पाणी ठेवलेलं आहे आणि गरम पाणी मी भाजीमध्ये टाकलं आहे. मला थोडीशी भाजी रसेदार पाहिजे म्हणून मी थोडं पाण्याचा वापर केलेला आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आणि मध्यम आचेवरच आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे. एका साईडला भाजी होत आहे आणि एका साईडला आता भाजी आणि कुकर होत आहे.
आता त्याच दरम्यामध्ये आता काय करायचं, मी कणिक भिजवायला घेतलेली आहे आणि ताकालासुद्धा फोडणी घातलेली आहे. फोडणीमध्ये फक्त जिरा आणि कढीपत्त्याची पानं वापरले, बाकी काहीच त्यामध्ये वापरलं नाही. मीठ टाकायचं आणि नुसतं चवीला थोडंसं थोडी साखर टाकायची. आता संपूर्ण आपला आता स्वयंपाक होत आलेला आहे. आता शेवट काय करायचं, फक्त पोळ्या राहिलेल्या आहे. पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे. एका साईडला तवा ठेवायचा आणि त्यावर पोळी टाकायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला होऊ द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला शेकून घ्यायचं आहे. अशी बघा टम फुगलेली अशी पोळी झालेली आहे. अशा पद्धतीने सगळ्या पोळ्या मी आता करून घेणार आहे. आता इथे मी पोळ्या करायच्या वेळी तेलाचा मुळीच वापर केला नाही आहे. फुलकेसारखे इथे मी पोळ्या करणार आहे आणि आमच्याकडे फुलकेसारखेच पोळ्या आवडतात, तेलाच्या पोळ्या काही जास्त आवडत नाही, म्हणून मी फुलक्याच्याच पोळ्या करते. पण शेवट एक राहिलेला आहे, मला मेथीचं सूप करायचं आहे. ते गरम गरम खायला खूप छान लागते, म्हणून मी काय करते सगळ्यात शेवट मेथीचं सूप करते. आता त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि फक्त लसणाच्या दोन तीन पाकळ्या टाकायच्या आहे. थोड्या लसणाच्या पाकळ्या झाल्या की लगेच आपल्याला त्यामध्ये मेथी टाकायची आहे. बाकी त्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही आहे. फक्त मेथीचा असा गर त्यामध्ये उतरायला हवा, त्यासाठी आपल्याला नंतर पाणी टाकावं लागेल. थोडी मेथी आपल्याला किंचित अशी चिमू द्यायची आहे किंवा तुम्ही झाकण ठेवूनसुद्धा मध्यम आचेवर ही मेथी करू शकता. दोन मिनटं आपण झाकण ठेवून द्यायचं आणि नंतर काय करायचं, शेवट त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला आवश्यकतेनुसार टाका, एक ग्लास टाका, दीड ग्लास टाका. भाजीसुद्धा भाजी बघूनच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि चांगली उकळी द्यायची आहे. जोपर्यंत ते पाणी हिरवं असं होत नाही, त्याचा गर निघत नाही, तोपर्यंत आपल्याला उकळी द्यायची आहे. आता पूर्ण स्वयंपाक आपला रेडी झालेला आहे. बस इथे मी थोडं सलाद केलेले आहे. गाजर गाजर कांदा आणि टोमॅटो याचं मी सलाद केलेलं आहे. त्याला तिखट आणि मीठ लावलेलं आहे. सोबत वरण घे करायचं आणि तडक्याचं आपल्याला ताक आणि सूप, मेथीचं सूप आणि बाजूला भाजी. फुलकोबीची भाजी केली, अत्यंत छान आणि सुंदर झाली आहे. भात आणि पोळ्या अतिशय सिंपल पद्धतीने आजचं ताट दाखवलेलं आहे. आजची व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा.